मित्रांनो, 29 मार्चला आहे शनी अमावस्या. ज्या दिवशी अमावस्या शनिवारी येते, वर्षातनं फक्त दोनदा किंवा तीनदाच हा योग येतो आणि ही अमावस्या कधीही उपाय केल्याशिवाय वाया जाऊ देऊ नका. वर्षभराचे केलेले उपाय तुम्हाला ह्या काळात ह्या दिवशी लाभदायक ठरतात. मित्रांनो, सर्वप्रथम 29 मार्चला काय करायचं आहे? ज्यांच्या जीवनामध्ये अडचणी खूप येत आहेत, मार्ग निघत नाहीये, ब्लॉक झाला आहात, ग्रोथ होत नाहीये, अशा लोकांनी किंवा सर्वांनीच हा मनापासून उपाय करा. सर्वप्रथम तुम्हाला मी शनी महाराजांची 10 नावं कमेंटमध्ये देणार आहे. ही नावं तुम्ही नक्कीच रोज जर का त्या दिवसापासून म्हणायला सुरू कराल तर साडेसाती शनी महाराजांची जर का महादशा सुरू असेल, कुंडलीमध्ये शनी महाराजांची स्थिती अशी असेल ज्याच्यामुळे तुम्हाला अडचणी येत आहे, तर नक्कीच हे उपाय करावेत. रोज ही 10 नावं म्हणावीत आणि ह्या अमावस्येला आपल्या घरामधलं एखादं स्लीपर, सँडल, चप्पल, बूट जे तुम्ही वापरत नसाल ते तुम्हाला एखाद्या गरजू व्यक्तीला धुवून, स्वच्छ करून, साफ करून त्याला दान देऊ शकता किंवा शनी महाराजांच्या मंदिराच्या बाहेर त्या ठिकाणी सोडून रिकाम्या रिकाम्या पावलाने आपल्या घरी, अणवाणी पावलाने आपल्या घरी चालत नक्कीच या. अजून काही महत्त्वाचे उपाय तुम्हाला कमेंटमध्ये देणार आहे, नक्कीच व्हिडिओ पूर्ण पहा. धन्यवाद.